शिकूया MSCIT, घडूया AIची क्रांती. आजच आपल्या साई कम्प्युटर सेंटर, साई सिटी येथील एकमेव MKCL अधिकृत केंद्राला भेट द्या. आजच संपर्क करा 7057512113 आणि 9960962424 या नंबरवर.
नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर आपण आज आलेलो आहोत कोपरगावमधील महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी. या ठिकाणी आपण जर बघितलं तर 2026चा जो काही एक्सपो जो आहे तो या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. Lions Linen Leo Club of Kopargaon या ठिकाणी आपण जर बघितलं तर नागरिकांची जी आहे ती या ठिकाणी प्रचंड जी गर्दी जी आहे ती या एक्सपोसाठी या ठिकाणी होताना आपल्याला बघायला या आहे ती मिळत आहेत. कोपरगावकरांसाठी वर्षातनं या ठिकाणी गोदाकाठ महोत्सव जो असतो तो सर्वात मोठा या ठिकाणी भरवण्यात येतो. त्याचबरोबर एक्सपो, बिझनेस एक्सपो जो आहे तो या ठिकाणी भरवण्यात येतो. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर पुरातन कालातील काही ज्या वस्तू ज्या आहेत ते या ठिकाणी त्यांचा देखावे जे आहेत ते या ठिकाणी सादरीकरण जे आहे ते देखाव्यांचं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी राजेशजी ठोळे आहेत. सर, सर्वात आधी आपलं स्वागत आहे प्राधान्य न्यूजमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
काय सांगाल की एक्सपोचा आत्ता तिसरा दिवस आहे. आपण जर बघितलं तर मागे गोदाकाठ महोत्सवमध्ये गेल्या 4 दिवसामध्ये जी उलाढाल जी होती ती 2.5 कोटींच्या पुढे गेलेली होती. तर आपण काय सांगाल?
सर, इथं एक्झिबिशनचे स्टॉल्स जास्त एक्झिबिशनचे स्टॉल्स आहेत आणि खरेदी विक्री स्टॉल्स थोडे कमी आहेत, पण तरी चांगली उलाढाल झाली असेल अशी अपेक्षा आहे.
आणखी काय सांगाल सर की मागच्या वेळेपेक्षा जो रिस्पॉन्स जो आहे तो आपल्याला कसा मिळताना दिसतोय?
भरपूर रिस्पॉन्स मिळाला आहे. आज तिसरा दिवस, भरपूर गर्दी होती आज शनिवार असून सुद्धा आणि आता उद्या रविवारची अपेक्षा आहे की भरपूर गर्दी होणार.
उद्या सुद्धा सर या ठिकाणी जर बघितलं तर जे काही नगर जिल्ह्याचे जे काही कॉमेडी रजिस्ट्रार जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत आणि जी गर्दी जी आहे ती या ठिकाणी आणखी खूप सारे काही होणार जे आहेत. आणखी एक्सपोला जे आहेत ते 2 दिवस बाकी राहिलेले आहेत, पण तरी पण आपल्याला काय वाटतं की यामध्ये उलाढालची अमाऊंट जे आहे ते आपण काही सांगू शकता का, किती होऊ शकते, काय सांगाल?
तर माझ्याकडे 2.5 कोटीची खरेदी विक्री 100% व्हायला पाहिजे. बाकीचे क्रेडाईचे जे स्टॉल्स आहेत आमचे, त्यांची फ्लॅट विक्री जी होईल त्याची उलाढाल किती होईल याचा आम्ही अंदाज लावू शकत नाही. ज्यांचे किती फ्लॅट जातात तर ती जर उलाढाल धरली तर ती कुठल्या कुठे जाईल असं विषय.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
त्याचबरोबर आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर 211 स्टॉल जे आहेत ते या एक्सपोमध्ये खरं तर ठेवण्यात आलेले आहेत. तर त्या 211 स्टॉलपैकी जे काही 80% प्राधान्य जे आहे ते कोपरगावकरांना खास या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर एक्सपोमध्ये सर्वात जास्त नागरिकांची जी गर्दी असते ती असते हे खाद्यपदार्थांसाठी. या ठिकाणी आपण जर बघितलं तर नागरिकांची जी गर्दी जी आहे ती प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. यावेळेस या ठिकाणी जो गोदाकाठ महोत्सव सुद्धा भरवण्यात आलेला होता, तर गोदाकाठ महोत्सव सुद्धा जो 2.5 कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर, म्हणजे कोपरगावचं जे आर्थिक चलन जे आहे ते 2.5 कोटीपेक्षा सुद्धा जास्त जे होतं ते या ठिकाणी एक्सपोमध्ये, ते या ठिकाणी गोदाकाठ महोत्सवमध्ये जे आहे ते झालेलं होतं. त्याचबरोबर आता सध्या सुद्धा जे काही एक्सपो जो आहे, जो बिझनेस एक्सपो 2026 यामध्ये सुद्धा जे आहेत ते जे आर्थिक चलन जे आहे ते 1 कोटींच्या पुढे जी उलाढाल जी आहे ती आता सध्या तिसऱ्या दिवशी झाल्याची शक्यता सुद्धा जी आहे ती नाकारता येत नाही, कारण 12 फेब्रुवारीपासून बिझनेस एक्सपो जो आहे तो या ठिकाणी चालू झालेला आहे. आणखी 2 दिवस जो एक्सपो जो आहे तो राहिलेला आहे. आज आहे 14 फेब्रुवारी, आणखी 15 आणि 16 फेब्रुवारीला या ठिकाणी एक्सपो जो आहे तो चालू राहणार आहे. उद्या मात्र रविवार आहे, तर उद्या मात्र रविवारचा दिवस जो आहे तो असल्या कारणानं नागरिकांची आजपेक्षा सुद्धा जास्त जी गर्दी जी आहे ती या एक्सपोमध्ये राहणार आहेत. त्याचबरोबर नगर जिल्ह्याचे जे काही सुप्रसिद्ध कॉमेडी रील स्टार जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे सुद्धा कोपरगावकरांची जी गर्दी जी आहे ती या बिझनेस एक्सपोमध्ये खरं तर त्यांना बघण्यासाठी जी गर्दी जी आहे ती या ठिकाणी होणार आहेत. आपण सध्या जर बघितलं तर कोपरगावकरांमध्ये अतिशय जो आनंद उत्सव जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. जो दादा, सर्वात आधी आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
काय सांगाल की आपण एक्सपोमध्ये आलेला आहात?
एक्सपोमध्ये आल्यामुळे एक वेगळी हे बाजारपेठ बघायला भेटते. कोपरगावात अनेक गोष्टींचा तुटवडा आहे, परंतु एक्सपोच्या निमित्ताने असेल ही बाजारपेठ लोकांसाठी अगदी सहजपणे उपलब्ध होती. म्हणजे जर एखादी वस्तू घ्यायची असेल तर साधारणपणे कोपरगावाचं हे टोक ते ते टोक फिरावं लागतं, पण एक्सपोत आल्यानंतर ती वस्तू एकाच ठिकाणी, अनेक वस्तू एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे कोपरगावच्या बाजारपेठेला याची चालना भेटते. त्याचबरोबर ग्राहकांचंही हित होतं व कमी वेळात जास्तीत जास्त वस्तूंपर्यंत लोकांना पोहोचता येतं. त्यातून आर्थिक देवाणघेवाण होते, आर्थिक चालना भेटते व त्यातून रोजगाराचे प्रश्न असतील यावर उपाय म्हणून एक एक्सपो उत्कृष्ट असा उपक्रम आहे.
आपण सध्या एक्सपोमध्ये सध्या तर संपूर्णपणे पूर्णपणे फिरलेला आहात, आपल्याला काय वाटलं एकंदरीत?
एकंदरीत एक्सपोत असा कोणताही आर्थिक विषय नाही की त्यात एक्सपोमध्ये ती वस्तू नाही आहे. म्हणजे आपण अगदी बांधकामापासून घेतलं तर अगदी खाण्याच्या वस्तूपर्यंत प्रत्येक वस्तू जी आपण बघितलं की अनेक पदार्थ जे कोपरगावात खायला भेटती नाही ते एक्सपोत आलेले आणि त्यावर लोक अतिशय आनंदाने त्याचा उपभोग घेत आहे. मोठ्या प्रमाणावर त्याची लोक चाचणी करताय किंवा त्याची टेस्ट घेत आहे.
आपण सध्या एक्सपोमध्ये जे काही खाद्यपदार्थांमध्ये जर सांगाल तर आपण यामध्ये काही गोष्टी काही खाद्यपदार्थ काय जे आहेत ते काही टेस्ट केलेत का?
हो, त्याच मोमोज असतील तेही उत्कृष्ट. कोपरगावात आपण बघितलं तर मोमोज क्वचित ठिकाणी भेटतात, पण एक्सपोमध्ये साधारणपणे मोमोजचे 3-4 दुकान आहे. त्याचबरोबर चायनीज असेल, डॉमिनोज, कोपरगावात फार जुन्या काळी एक डॉमिनोजचं पिझ्झाचं हे होतं, त्यानंतर मी आत्ताच एक्सपोच्या निमित्ताने डॉमिनोज बघितला. असे अनेक पदार्थ आहे त्यात वेगवेगळ्या कंपन्यांचे आईस्क्रीम असतील, त्यानंतर खाद्यपदार्थ असतील, पूर्ण भारतीय संस्कृतीत जे खाद्यपदार्थ आहे ते एक्सपोत पाहायला भेटत आहे.
नक्कीच दादा, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर नागरिकांमध्ये खरं तर या ठिकाणी अतिशय आनंदाचं जे वातावरण जे आहे ते या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. नागरिकांची या एक्सपोमध्ये सांगायचं जर ठरलं तर नागरिकांची या ठिकाणी अशी भावना आहे की या एक्सपोमध्ये अशी कोणतीही जी गोष्ट जी आहे ती या ठिकाणी नाही आहे. म्हणजे जे काही पूर्णपणे A to Z सर्व पूर्णपणे ज्या गोष्टी ज्या आहेत ते या एक्सपोमध्ये या ठिकाणी त्यांना बघायला मिळतात. दादा, सर्वात आधी स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूजमध्ये.
ओके.
काय सांगाल, आपण एक्सपोमध्ये आलेला आहात?
या ठिकाणी कोपरगावचे विविध उद्योगधंदे त्यांनी खूप छान प्रकारे त्यांचं प्रदर्शन मांडलं आहे. तुम्हाला जर का नवीन नवीन फ्लॅट घ्यायचे असतील किंवा कुठं बिझनेस डेव्हलपमेंट चालू आहे आपल्या कोपरगावमध्ये रिअल इस्टेटचं, त्याचं एक खूप छान प्रदर्शन त्यांनी इथं केलं आहे. आणि बाकीचं आपलं हार्डवेअर मटेरियल असतील, लाईटिंग सोल्युशन्स असतील किंवा मग क्लोदिंग असेल, असे भरपूर त्यांनी स्टॉल्स लावलेत. तर आपण पण आवर्जून या ठिकाणी या आणि एक्सपोला प्रतिसाद द्या.
काय सांगाल की बिझनेस एक्सपोचा आजचा तिसरा दिवस आहे, मात्र नागरिकांची जी कोपरगावकरांची त्याचबरोबर नागरिकांची जी प्रचंड गर्दी जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. आपण सुद्धा एक्सपोमध्ये आलेला आहात, आपण त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खूप चांगला हा कोपरगावकरांनी साथ दिली आहे एक्सपोला आणि आनंद वाटतो या गोष्टीचा. पुढच्या वर्षी मला वाटतं मी एखादा स्टॉल या एक्सपोमध्ये लावू इच्छितो.
रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.